ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तळोजाकडून पनवेलच्या दिशेने जाणारा सिमेंट बल्कर नावडेजवळील उड्डाणपुलाच्या कठड्यावर चढल्याची घटना 23 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30च्या दरम्यान घडली. या अपघातात सिमेंट बल्करचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तळोजाकडून पनवेलच्या दिशेने जाणारा सिमेंट बल्कर क्रमांक MH 43 BX 9086 जात होता. यावेळी दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात सिमेंट बल्कर नावडे येथील उड्डाणपुलाच्या कठड्यावर चढला. त्यामुळे मोठा अपघात झाला. या अपघातात सिमेंट बल्करचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने हा सिमेंट बल्कर कठड्यावरच राहिला. जर तो खाली पडला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. या अपघातात चालकाने वेळीच उडी मारल्याने तो बचावला आहे. या अपघाताची माहिती समजताच तळोजा पोलीस घटनास्थळी हजर झाले. या अपघातात सिमेंट बल्करचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देण्यात आली.